दिव्यांग अक्षय व हर्षदाचा शुभविवाह संपन्न, एकमेकांना मिळाला अनुरूप जोडीदार. नगर येथील दिव्यांग असलेला अक्षय वैद्य व हर्षदा राठोड या दोन दिव्यांगांचा विवाह सोहळा आगळावेगळ्या प्रकारे आनंदात संपन्न झाला. यावेळी शुभाशीर्वाद देण्यासाठी आमदार sangramjagtap, दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मण पोकळे, श्री बेरड सर, दिव्यांग संघटनेचे विलास दवणे व दिव्यांग बंधू भगिनी, पालक व मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी हर्षदा संदीप राठोड. आज दिनांक तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी विवाह संपन्न झाला आहे. ते सातवा फेरा बेटी बचाव हा हा आठवा फेरा घेतला आहे.
नमस्कार, मी अक्षय सुनील वैद्य. तर आज दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माझा ची सौका हर्षदा या हिच्याशी विवाह संपन्न झाला. यामध्ये आम्ही अ, जसे लग्नाला सात फेरे असतात, तर आम्ही तसे आठवा फेरा पण घेतलेला आहे. तो आम्ही स्त्री जन्माचा स्त्री जन्माच्या स्वागताचा घेतलेला आहे. आणि आ, हे ही संकल्पना आणि ही जनजागृती सौ सुधा कांकरिया मॅडम यांच्या थ्रू केली आणि खूप भारी वाटलं आणि मस्त वाटलं.
दोघांची दिव्यांग एकाच कॅटेगरीत असून दोघेही उंचीला कमी आहेत, त्यामुळे एकमेकांना अनुरूप जोडीदार मिळालाय. यावेळी डॉक्टर सुधा कांकरिया उपस्थित होत्या. मुलगी वाचवा, मुलीला वाढवा, समाजातील मुलींची संख्या कशी वाढेल, जसे सात फेरे घेतात तसे आठवा फेरा मुलगी वाचवण्यासाठी घ्यावा, हा फेरा घेऊन नवा आदर्श हर्षदा यांनी दाखवून दिला. लग्नानंतर नगर शहरातील अनेक मान्यवरांनी त्यांना भेटी देऊन भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
आज अ, लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय या ठिकाणी अक्षय वैद्य आणि हर्षदा ह्या दिव्यांग, दोन्ही पण दिव्यांग व्यक्तींचा शुभविवाह पार पडला आहे. आणि ही नगरमधली आगळी वेगळं लग्न आहे की जे दोघं पण दिव्यांग आहेत, दोघांनी एकमेकाला मान्य करून पुढं पुढचे जीवनसाथी निवडलेला आहे. या सोहळ्याला माननीय आमदार संग्राम जगताप भैया जगताप भैया हे पण हजर होते. दिव्यांग संघटनेचे पोकळे सर, दवणे सर, बे बेरड सर हे पण ह्या सोहळ्याला उपस्थित होते.
आपला
अक्षय वैद्य हा जो आहे तो अस्थिव्यंगामध्ये दिव्यांग आहे आणि तो कलाकार आहे, तो चित्रकलेमध्ये आहे, नाटकात कामं करतो आणि त्याला नॅशनल अवॉर्ड मिळालेला आहे, त्याचं वर्ल्ड रेकॉर्ड झालेलं आहे. स्विमिंग पण तो करतो, स्विमिंगमध्ये पस्तीस मेडल आहे, सी स्विमिंग पण त्यांनी केलेलं आहे, त्याचे आठ मेडल आहेत. आणि न्यू ते जे ही आहे लातूर कोऑपरेटिव्ह बँक, ह्या बँकेने त्याला त्याच्या हाताला काम दिलं आहे. राठी म्हणून सर आहेत चेअरमन, त्यांनी त्याच्या हाताला काम दिलेलं आहे. आणि डॉक्टर सुधा कांकरिया यांनी तसा आठवा फेरा मुलगी वाचवा, मुलीचं स्वागत करा याविषयी त्यांच्या या चळवळीत सहभाग घेतलेला आहे.
आज लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयामध्ये अक्षय आणि हर्षदा या दोन प्रेमी युगलांचा विवाहप्रसंगी आपल्या शहराचे भावी मंत्री माननीय संग्रामभैया जगताप यांनी नुकतीच हजेरी लावून त्यांना दिव्यांगाच्या ह्या विवाह सोहळ्यामध्ये हजेरी लावून त्यांनी शुभाशीर्वाद दिले. त्याचा मला अतिशय मनस्वी आनंद आहे. आनंद याच्यासाठी की बुवा आपल्या शहरातले आमदार दिव्यांगांच्या विवाह सोहळ्यासाठी आले आणि मी गेली दिव्यांग क्षेत्रात तीस वर्षापासून काम करत असताना मला त्याचा मनस्वी आनंद आहे. आज या ठिकाणी आमच्या मराठवाडा मित्रमंडळाच्या डॉक्टर सुधाताई कांकरे कांकरे यांनी बी रात्रीच हजेरी लावली या लग्न हा लग्न सोहळा हा अतिशय आगळा वेगळा असल्यामुळं या विवाह सोहळ्याचं अतिशय कौतुक आहे. मी आत्ताच माननीय समाज कल्याण अधिकारी कोकाटे साहेबांनाही बोललो. साहेब म्हणे मी जरा बाहेरगावी असल्यामुळे मी येऊ शकत नाही, तरी पण तुम्ही माझ्या वतीने यांना शुभेच्छा द्या आणि त्यांना आशीर्वाद द्या. या प्रसंगी आमचे माननीय नामदार बच्चू कडू माजी मंत्री त्यांच्याही वतीने मी या नवदाम्पत्याला शुभ आशीर्वाद देतो आणि त्यांचा भावी आयुष्य हे सुखाचं आणि समृद्धीचं जावो. आज सातवा फेरा आणि हा इथं आठवा फेरा हा श्रीजन्माचा स्वागताचा आहे आणि हे दृढ भूमिका आमच्या डॉक्टर सुधाताई कांकरिया यांनी घेतली आहे. त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि येथे थांबतो.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.